तुम्ही काय बोलले मला काल? काय बोलले तुम्ही की तुझ्या मम्मीला येऊ दे, म्हणजे तुम्ही माझ्या मम्मीला फोन करून बोलावलं का? तुम्ही माझी शिकायत करणार आहे का माझ्या मम्मीकडे? हं, एवढी हिंमत तुमची? म्हणजे मी काय काय असं काय केलं की माझ्या मम्मीला तुम्ही बोलावणार आहे म्हणून? नवरा बायकोंमध्ये भांडणं होतच असतात, म्हणून का मम्मीला बोलवायचं का?
त्यांना तर कळू दे त्यांची पोरगी सासरी काय काय तमाशे करून राहिली, त्यांचं नाव किती उज्ज्वल करून राहिली. ज्या पोरीला त्यांनी इतकी लाडानी वागवली, तिचं लग्न हौशीने करून दिलं, एवढं छान घर पाहून दिलं, ते पोरगी घरी त्यां- सासरी आल्यावर त्यांचं नाव डुबवून राहिली. हं? त्यांना माहीत होऊ दे ना, कारण की माझ्या घरून कधीच तुझी कंप्लेंट केली नाही ना. तीच चुकी आहे माझ्या मम्मीची की माझ्या मम्मीने तुझ्या मम्मीला कधीच कंप्लेंट केली नाही तुझी, ती करायला पाहिजे होती.
तुम तुम्ही तुम्ही माझी कंप्लेंट करणार आहे माझ्या मम्मीकडे? तुम्ही माझा नवरा आहे की कोण आहे? थोडं माझ्या साईडनी बोला.
हे बघ, मी कधीच चुकीच्या साईडने बोलत नसतो. ती माझी बायको असो का कोणी असो, मला सत्याची बाजू आवडते. आणि तू मला दिसून राहिलं किती उद्धटपणा करून राहिली सर्वांसमोर. बिचारी माझी आई, माझी वहिनी, माझे भाऊ, माझे पप्पा किती सहन करू राहिले तुझा अत्याचार.
आ बाप्पा बाप्पा, बिचारे ते बिचारे. हं? आणि मी कोण? मी बेकार. वा, धन्य आहे.
काय धन्य आहे ग? हं? काय धन्य आहे? अशी बोलते तू उद्धट सारखी, समजलं ना?
तेजू, मम्मी, मम्मी, तू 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 हे तुम्ही चांगलं नाही केलं, खूप वाईट केलं तुम्ही. तुम्ही माझ्या मम्मीला बोलावलं, तुम्ही एवढ्याच एवढं केलं, माझ्या तुमची एवढी हिंमत, तुम्ही माझ्या मम्मीला माझी कंप्लेंट करायला केली. माझ्या मम्मीला लांबून आली बिचारी नुसते नासुट्या भांडणासाठी. अरे लाडू चोर आहे तुम्ही, लाडू चोर. थोडी लाड वाटायला पाहिजे तुम्हाला. माझ्या आमचे लाडू खाल्ले खाल्ले वर माझ्या मम्मीला बोलावलं. तेजू, आता नाही या ना बाई, कधी आल्या? हो हो, या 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 या, आल्या दोघी जणी. सरा घातलाय कुचक्या नंबर वन. काय हिरो बनून फिरतात, एक नंबरच्या व्हिलन आहे व्हिलन. आणि दोघं नवरा बायकोंच्या मनात भांडण लावायचं तुम्ही दोघी कारण आहे. माझ्या मम्मीपर्यंत गोष्ट गमावली ना तुम्ही, माझ्या मम्मीला बोलावलं तुम्ही. थोडी शरम वाटते तुम्हाला. दोन पोरी आहेत तुम्हाला, दोन पोरीची आई आहे तुम्ही. हां, दोन पोरीची आई आहे. तुमच्या पोरी तर खूपच नखरे करतात हो तिथे सासरी. हां, तुमच्या सत्या सासऱ्याच्या लोकांनी किती तुम्हाला बोलावून तुमचा अपमान केला. हं? थोडंसं काय बोलली मी तर लगेच माझ्या आईपर्यंत गोष्ट पोहोचवली. थोडी शरम वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि ए तू गये प्रियंका, तुला तर काहीच लाज नाही आहे. अगं गरीबाची पोट्टी आहेस तू. चांगलं भेटले तिथे मज्जा होती का गं? माझ्या मम्मीचे लाडू तुम्ही सर्वांना चोरू चोरू खाल्ले आणि या माणसाला मी पकडलं तर या माणसाने माझ्या मम्मीला डायरेक्ट बोलावलं, माझी कंप्लेंट करायला बोलावलं. हां, एवढं काय महापाप केलं का मी? बोलली म्हणून काय झालं? माझ्या अधिकाराचं बोलली, माझ्या हक्काचं बोलली. शरम नाही वाटत लाडू खाताना? हां, एवढी अवकात आहे तर करा ना तुम्ही लाडू. तुम्ही तुमच्या पैशानं करा आणि खा. किती खाता तर माझ्या मम्मीची कशाला खाता?
तेजस्विनी, तुझ्यासोबत लग्न करून मी सर्वात मोठी चूक केली आयुष्यातली, सर्वात मोठी.
काही चूक बीक नाही केली. आहाहाहा, काय तर म्हणे चूक केली म्हणे. हं, पैशाची लालूच सुटली तुम्हाला. तुम्हाला वाटलं तर एकुलती एक आहे बाय बापाला, सगळी प्रॉपर्टी आपल्याच खिशात आहे ना, म्हणून तुम्ही केलं. आता काय म्हणून राहिले? आणि हे बघा, तुम्हाला माहित होतं ना मी लाडात वागली, एकुलती एक मुलगी आहे, मग का बरं पसंत केलं तुम्ही मला? का बरं गरीबाची पोट्टी मी आणली मग करून ऐकायला तुमचं सगळ्यांचं, तुमचे ढोबळे धुवायला? मी पैशावाल्याची पोरगी आहे म्हटलं, हेच नखरे हाच माझा आहे माझा, समजलं ना?
हम्म, आता का बरं भारी चाललं पहिले नाही समजलं का? आणि विद्याबाई तुम्हाला मोठ्या बाजू घेता हां? हे सून लाडाची ती सून परकी. हं? मी या टाकूनीची आहे का? छाया छाया प्रियंका प्रियंका पहिलेपासून तुम्ही भेद केला माझ्यामध्ये, पण मी बोलली नाही, मला परकट ठेवलं तुम्ही. पण मी म्हटलं जाऊ द्या कुठं नांदी लागा. तेजू तू हे काय बोलून राहिली? तुला माहिती तू काय बोलून राहिली? ए गप ग तू शेपटे, ज्या पहिले तेव्हा भांडण लावायचे कामं करतात नारद मुनी चालली मोठी. काय बोलून राहिली काय बोलून राहिली करायला, जरा भांडणाची तूच कारणीभूत आहे.
वा तेजस्विनी वा, चांगले पांग फेडले वा माय. हा चांगली बोलून राहिली घरच्या लोकांनी. तू हे संस्कार टाकले का मी तुझ्यावर? काय गलती आहे व त्याची? काय गलती आहे? हा काय काय कोण ते एवढं बोलून राहिली तू? माय आईले बोलावलं, माईले बोलावलं, कोण बोलावलं मले? कोण बोलावलं कोण मले?
आई तू यांची साईड घेऊ नको, यांची साईड घेऊ नको तू. हे एक नंबरचे बदमाश लोक आहेत, हे तुला चोपडतात. हो बाई बाई इन बाई या बाई, आणि तिकडे तुझ्या माघारी मला त्रास देत माहिती आहे का तुला? यां- यांच्या बोलण्यात नको फसू आई तू, यांच्या बोलण्यात नको फसू.
अव कोण फसवीन मला येडे, कोण फसवीन? तू डोक्यात की खर पडली होती काय? हं? किती बोलून राहिली त्याले, मला कोणच नाही बोलावलं. अव मी त्या जेठानीच्या भेटीला आली छायाच्या, म्हटलं बाईची नात पाहायला जाऊ म्हटलं, आणि तू म्हटलं उभ्या बाईच्या घरी बी जाऊ म्हणून मी आली. आणि तू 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 त्या जवळ कोण भांडून राहिली? आणि ते सासूबाई हा हे प्रियंका काय केलं बाई ना? लाडू लाडूचं काय आहे? कोणते लाडू?
तुमच्या कानानं ऐकलं बाई म्हणून बरं झालं. माया म्हणणं तुम्हाला शोभलं नसतं. तुम्ही पाठवेल लाडूचं महाभारत चालू आहे चार दिवस झाले आमच्या घरात. माय लाडू कोण खाल्ले, माय लाडू कोण खाल्ले.
काय? अहो मी लाडू खायसाठी दिले होते, ते सगळ्या परिवारासाठी दिले होते.
अगं मम्मी यांनी चोर चोर खाल्ले म्हटलं लाडू, मी रंगे हात किशोररावला पकडलं म्हटलं.
अहो काय पागल झाली का तू? हा नवऱ्याला अशी म्हणतं, नवऱ्याचं नाव घेतं, नवऱ्याला बोलतं, खाऊ दे ना खाल्ले तर. हा खायसाठी दिले होते ना वा. भिकार चोट तर तू आहेस, ते नाही भिकार चोट.
मम्मी तू यांच्या बोलण्यात फसू नको, हे खूप चालबाज लोक आहेत, तुला माहित नाही. हे तुझ्याच पोरीची कंप्लेंट तुझ्याजवळ करतात आणि मला त्रास देतात. पाहिलं बाई आमचा काहीतरी त्रास आहे का? या याच भाषेत सऱ्या घराघराशी बोलते, याच भाषेत. तिचे लाडू कोण खाल्ले काय माहीत, आणि त्याला तरी विचारून राहिली माय लाडू खाल्ले माय लाडू खाल्ले. बाई कोणत्याही देव हाती घ्यायला लावा, कोणीही देवाच्या आण घ्यायला लावा, छप्पत घ्यायला लावा, आम्ही कोणच लाडू नाही खाल्ले. एक मिनिट, तुमच्या पोरानं खाल्ले म्हटलं विचारा, रंगे हात पकडले त्यांना किशोररावला. हा रे लाडू खाल्ले का ते तिचे?
अहो आई गलती झाली माई, भूक लागत जाय म्हणून किचनमध्ये गेलो की दिसत जाय लाडू खाल्ला, एक लाडू खाल्ला, तोंडाला चांगली चव आली. मग असं करता करता मी खा खात गेलो, टेन्शन टेन्शन मध्ये होतो, खाल्ले खाल्ले तर कोणतं महाभारत झालं आई सांग ना तू. ती ती कोणती आली, तिनं मी लाडू खाताना पाहिलं, डायरेक्ट मला बोलायलाच लागली.
काय खाल्ले रे त्या? हा मी करत होती ना आपल्या घरी.
मला माहित नव्हतं आई एवढी बेकार आहे. पाहिलं मामीजी तुम्ही तुमची पोरगी कशी वागते घरात परक्यासारखी. इले काहीच संस्कार नाही, काहीच वळण नाही. तुम्हाला सांगतो मामीजी, इले आताच्या आता माझ्या नजरेसमोरून घेऊन जा. मले हे अजिबात पाहिजे नाही, मले हे अजिबात वागवायची नाही, हे बायको मले पाहिजे नाही, समजलं ना? हा माझा फायनल डिसिजन आहे. मले हे पाहिजे नाही म्हणजे पाहिजे नाही. इले कोणत्याच गोष्टीची तमीज नाही, बोलण्याची पद्धत नाही. आणि तुम्ही मला मायापर्यंत समजायला येऊ नका की किशोर झालं गेलं पार पडलं भुलून जाय. मी कोणाचं काहीच ऐकणार नाही मामीजी. पहिली इले घरी घेऊन जा, चांगलं शिकवा, आणि चांगली जर झाली तरच इथं आणा तिले, नाही तर तुमच्याच घरी ठेवा, माया काहीच प्रॉब्लेम नाही. हा माझा फायनल डिसिजन आहे, याच्यामध्ये कोणीच काही बोलणार नाही.
अ, पण जाई बा. अ,
हो हो जा जा जा. लग्न म्हणजे खेळ वाटला ना त्याला? हा करायचं करायचं मोडायचं.
अव बेसरम पोरी, आता तरी सुधर. काय बोलून राहिली, काय वागून राहिली, मला तर झटकाच बसला बापा. हा करंटच लागला मला ती वागणूक पाहून.
बाई आम्ही तुम्हाला काहीच सांगत नाही. आता पा बरं, आता दोघांचंच झालं. अ, काय बोला मला हेच समजून नाही राहिलं. तुम्ही टेन्शन नका घेऊ, बघू आपण. बसा ना.
काय बसता बाई, काय करता, पूर्ण असे गुरु धरले इकडे माहीतच नव्हतं. वा तेजस्विनी वा, चांगलंच नाव काढलं व तिया माय बापाचं.
त्याला काय वाटून राहिलं की त्याच्याशिवाय कोणी नाही आहे मला. हं? हे पा मम्मी, तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि या लोकांच्या पुढे हातपाय जोडायचे नाहीत, समजलं ना? मलाच राहायचं नाही आहे या बाजारखान्यात. तुला मी पहिलेच म्हटलं होतं या खटल्यात मला देऊ नको, पण तू ऐकलं नाही.
वा व वा पोरी वा, मला वाटलं या बाकीच्या इथं पाहू पाहू सुधरशील तू. हा मना मला चांगली बी राहायला लागली होती. माझ्या जीवाला कसा आनंद झाला होता. मी त्या बाबाला म्हटलं बी, म्हटलं आपली तेजू सुधरली हो आता, घरच्या लोकांचं वळण लागलं म्हटलं तिले. हं? त्या देराण्या जेठाण्या किती मस्त राहतात सगळ्याले धरून. तू कोण अशी घोडाने नाचतं व? तुला काय कमी पडलं व इथं? एवढं चांगलं घर, एवढी चांगली सासू, एवढा चांगला नवरा. खटलं खटलं खटलं. अहो माणसं आहेत का ते जनावर आहे, मला तर नाही सोडलं ना तुले.
कोण चांगलं? ते प्रियंका आणि तिच्या छाया? मम्मी तू का झोपीत आहेस काय? एक नंबर बेकार आहेत त्या.
हो असू दे बेकार, घर चालून राहिले, सगळ्याला धरून चालून राहिले, ते सारख्या अगाऊ नाही आहेत. हे पाय मी काही नेत नाही तुले, पाहुणे बा बोललेच नाही रागाच्या भऱ्यात, तू इथंच राह.
मम्मी मी एवढी हलकट नाही आहे, समजलं का? मी अजिबात हलकटपणा करणार नाही, मी राहणार नाही इथे. त्यांनी म्हटलं ना घराच्या बाहेर चालली जा, वागवायचं नाही मला तर नाही पाहिजे, मला तो नाही राहायचं मला इथे. हे बघ मम्मी, तू पण जर वागवत नसेल मला तर मी शिकलेली आहे म्हटलं, मी माझ्या पायावर उभी राहायची ताकद आहे म्हटलं माझ्यात. मी कुठे पण नोकरी करायला आणि एकटी राहीन.
बापा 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 बापा, तेजस्विनी किती वाया गेली व तू, किती हाताने त्या संसार मोडला, उभा वानाचे हाताने मोडला.
त्याला दाखवून देते ना मी, मी पण तेजस्विनी आहे म्हटलं. तुझ्यासारखी गरीब नाही आहे मी. दोन चापटा मारल्या चिपचाप मू मुरड्याने खात बशील. मी त्याला पूर्ण कोर्टाचा खेचते. थांब ना आता. असं कसं काय मला तो वेगळं करते? लग्न करणं काय तोंडाचा खेळ आहे का? त्याला कोर्टात असतं ओढते मी आता.
माय बाई, बापा रे बापा, कोरडाच्या गोष्टी करून राहिली. चांगल्या घरची पोरगी आहे, सज्जन घरची पोरगी आहे. कोर्टासारखं काही हायच नाही तर कोर्टाच्या गोष्टी करतं काऊन?
आई, ते अं, आ- आईनं बोलावलं आमच्या, जेवण करून जा जा म्हणजे तशी नका जाऊ, स्वयंपाक केला मी. अच्छा, तुम्ही वाटच पाहून राहिले नाही कधी जाते म्हणून? तुमच्या मनासारखं झालं ना? माझ्या कशाला मनासारखं होणार आहे? काही बोलतं का?
बस कर व बाई तेजस्विनी, आता आता माझे कान फुटतीन. बस झाला आता. शंभर टक्के तुझी चुकी दिसून राहिली मला, शंभर टक्के तुई.
आई, जाऊ दे आता, ते जेवण करून घ्या.
नाही व बाई प्रियंका, एवढं सगळं ऐकल्यावर माया पोट भरलं बापा. मला तर काहीच खाया नाही वाटत. मी चालली बापा आता घरी.
आई, नाही आई, तसं नाही. अं, जाऊ दे, होतच असते भांडण, होतेच. घर म्हटलं तर दोन दोन घास खा, नाट लागते.